वीरांची शौर्यगाथा करते भारतभूमीचा सन्मान, भारत मातेचा सुपुत्र इथला शत्रूस घाली कंठस्नान. भारताने अनेक युद्ध पाहिली, काहींमध्ये सहभाग घेतला तर काही युद्ध प्रत्यक्षात लढली. मुळात भारत हा देशच संपूर्ण जगासाठी आदर्श असा राहिलाय आणि शत्रू राष्ट्राचा जळफळाट झाला नाही तरच नवल. भारताने जसे मित्र निर्माण केले तसे शत्रूही. त्यातलं पाकिस्तान आणि चीन हे तर भारताला कमीपणा दाखवण्यात नेहमीच तयार. आता ही काही नळावरची भांडणं नाहीत, या भांडणाचं रूपांतर थेट युद्धातच. पण भारतीय सैनिक मात्र सतत सतर्क राहिल्याने प्रत्येक भारतीय युद्ध सुरू असतानाही त्याच्या घरी सुरक्षित झोपू शकला. या वीर सैनिकांची आठवण तर असायलाच हवी. आता ही आठवण ठेवणार कशी? तर त्यांची स्मारकं बांधून, त्यांच्या कामाची दखल घेत त्यांना पुरस्कार देऊन किंवा त्यांचं कार्य पुढच्या पिढीला कळवावं या हेतूने त्यांच्या कामावर सिनेमे काढून. हा असाच एक सिनेमा होण्याच्या तयारीत दिसतोय. नुकतंच त्याचं पोस्टर समोर आलंय. कशावर बेस्ड आहे तो सिनेमा? सिनेमात दाखवण्यात येणारी घटना काय आहे आणि अशा रिअल स्टोरी बेस्ड सिनेमांनी प्रेक्षकांवर काय प्रभाव पडतो, पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, प्राईम संवाद युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. सध्या सिनेविश्वात आणि त्या विश्वाच्या फॅन्सच्या नजरेसमोर एक पोस्टर नाचतंय. निळसर ग्रे असणाऱ्या पोस्टरमध्ये एका सैनिकी वेशातला व्यक्ती बर्फाळ प्रदेशात हातात बंदूक घेऊन उभा आहे आणि त्या पोस्टरच्या मध्यभागी लिहिलंय एकशे वीस Bahadur. आता अर्थात कोणत्या पोस्टर मेकिंग स्पर्धेतलं हे पोस्टर नसणार, तर ते आहे एका आगामी चित्रपटाचं. पोस्टरवर आहे farhanakhtar, जो भाग मिल्खा भाग नंतर पुन्हा एकदा पोस्टरवर झळकलाय. या सिनेमाचं नाव आहे एकशे वीस Bahadur. पण हा रिअल लाईफ सिनेमा आहे का? तर हो, एकोणीसशे बासष्टच्या भारत चीनच्या युद्धावर आणि त्यातल्या सैनिकांच्या दमदार कामगिरीवर हा सिनेमा बेस्ड आहे. रजनीश घई हे या चित्रपटातून दिग्दर्शकाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. सिनेमाची रिलीज डेट समोर आली नसली तरी देशप्रेमी प्रेक्षकांची उत्सुकता वाढवण्यात या सिनेमाला यश आलंय. आता हा सिनेमा ज्यावर आधारित आहे ती घटना नेमकी काय आणि कशी होती त्या सैनिकांची कामगिरी, जरा सविस्तर पाहूया. एकोणीसशे बासष्टच्या ऑक्टोबरमध्ये भारतीय सैनिकांवर त्यांच्या सुरुवातीच्या हल्ल्यात चीनी लोकांनी दौलत बेग ओल्डीपासून काराकोरम पर्वतरांगेत असलेल्या दमचोकपर्यंतच्या बाउंड्री चौक्यांवर कब्जा केला होता. चुशूलच्या संरक्षणाची जबाबदारी एकशे चौदा ब्रिगेडची होती, ज्यांची बटालियन कमी होती. इन्फंट्री ब्रिगेडमध्ये तीन बटालियन असतात. एकशे चौदा ब्रिगेडमध्ये फक्त एक गुरखा रायफल आणि तीन जाट रेजिमेंट होती. चुशूलचा धोका लक्षात येताच बारामुल्लाहून तेरा कमाऊलला एकशे चौदा ब्रिगेड पाठवण्यासाठी रवाना करण्यात आले. तेरा कमाऊनच्या इतर कंपन्यांनी गन हिल, गुरु हिल आणि मुगुर हिल यांसारख्या उंचीवर कब्जा केला. चार्ली कंपनीला रेझांगला चुशूलच्या आग्नेय मार्गावर एकोणीस किमी अंतरावर पास देण्यात आला. आता रेझांगला हे काय आहे? तर हे सर्व खडक होते. सततच्या कडाक्याच्या थंडीने ते पूर्ण गारठून गेले होते आणि इतक्या टोकाच्या थंड तापमानामुळे कंपनी समुद्र सपाटीपासून सोळा हजार चारशे चार फूट उंचीवर तैनात करण्यात आली होती आणि कंपनीच्या मुख्य स्थानाचे सातव्या, आठव्या आणि नवव्या पटालांनी रक्षण केले होते. सभोवतालच्या पर्वतांनी ते उर्वरित बटालियनपासून वेगळे केले.
आता मुळातच इतकी थंडी आणि त्यात आपल्या सैनिकांसाठी पुरेसे थंडीपासून वाचण्यासाठी कपडेही नव्हते. आता अशा परिस्थितीत सतत अलर्ट राहून जागरण करणं म्हणजे आपल्यासाठी तो मुद्दामून सर्दी घेऊन येण्याचा उपायच. पण सैनिकांसाठी मात्र ती जोखीमच. न जाणो बॉर्डर ओलांडून शत्रूंपैकी कोणी घुसलं तर युद्ध सुरू व्हायच्या आधीच संपलं. अठरा नोव्हेंबरच्या अगदी पहाटे चीनी सैन्याने सातव्या आणि आठव्या प्लाटूनवर हल्ला केला. पहाटे पाच वाजता Charlie company rifle, machine gun आणि मोर्टारसह तैनात झाली. भारताची काउंटर अटॅक कारवाई इतकी भयंकर होती की त्यात शेकडो चीनी मारले गेले. चीनी सैन्याची पहिली लाट भारताने परतवून लावली. पाच वाजून चाळीस मिनिटांनी चार्ली कंपनी तोफखाना आणि मोर्टारच्या गोळीबारात सापडली आणि या आगीच्या आच्छादनाखाली सुमारे तीनशे पन्नास चीनी लोकांनी नवव्या प्लाटूनवर हल्ला केला. जेव्हा चीनी लोक फक्त नव्वद मीटर दूर होते तेव्हा नवव्या पलटण त्यांच्या सर्व शस्त्रांसह उघडी पडली. त्यांची आग विध्वंसक होती. ती शेकडो चीनी सैनिक होरपळले होते. चीनी सैन्याची दुसरी लाटही भारताने परतवून लावली. मेजर सैतान सिंग एका पलटणावरून दुसऱ्या पलटणावर सरकत सरकत शत्रूंवर गोळीबार करत आणि आपल्या माणसांना प्रोत्साहन देत असत. त्यांनी त्यांच्या जीवाला असलेल्या गंभीर धोक्याकडे दुर्लक्ष केलं आणि लढा हा चालूच ठेवला. चीनी लोकांसाठी त्यांच्या सैन्याचा होणारा भयंकर मृत्यू नक्कीच फायद्याचा नव्हता. त्यांनी डावपेच बदलले. नवव्या पलटण विझणाऱ्या एम एम जीच्या आगीखाली आणण्यात आली आणि या आगीच्या आच्छादनाखाली चारशे चीनी लोकांनी आठव्या प्लाटूनवर मागून हल्ला केला. पलटणच्या काटेरी कुंपणावर हा हल्ला थांबवण्यात आला. त्याचवेळी एकशे वीस चीनी लोकांच्या जोरदार सशस्त्र आक्रमण गटाने सातव्या पलटणीवर मागून हल्ला केला. सातव्या प्लाटूनने मोर्टार आणि रायफल फायरने प्रत्युत्तर दिलं, मात्र त्यामुळे भारताची मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली. चार्ली कंपनीची संपूर्ण सातवी आणि आठवी पलटण शहीद झाली. कोणीही वाचले नव्हते. नवव्या पलटण संपुष्टात आली आणि दारुगोळाही संपला. म्हणून वाचलेल्यांनी जोरदार सशस्त्र चीनी लोकांशी त्यांच्या उघड्या हातांनी लढा दिला. नाईक राम सिंग या कुस्तीपटूने डोक्यात गोळी लागण्यापूर्वी चीनी सैनिकांना उघड्या हातांनी ठार केलं होतं. मेजर सैतान सिंग मात्र सतत लढत होता. एका पलटणहून दुसऱ्या पलटणकडे फिरत होता, आपल्या माणसांना प्रोत्साहन देत होता. लढाई दरम्यान एम एम जीच्या आगीत तो गंभीर जखमी झाला. बाहेर काढत असताना चीनी लोकांनी त्याच्यावर आणि त्याच्या सोबतच्या असलेल्या दोन सैनिकांवर गोळीबार केला. आपल्या सैनिकांना अशा रीतीने मारले जावे असे त्यांना वाटत नव्हते, म्हणून त्यांना शस्त्र सोडून पुन्हा लढाईत सामील होण्याचा आदेश दिला. चार्ली कंपनी संपूर्ण लढाईत शहीद होण्यापूर्वी चीनी लोकांचे सात हल्ले परतावून लावले. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रोजी चीनी आणि भारत यांच्यात एकतर्फी युद्धविराम घोषित करण्यात आलं. युद्धानंतर भारतीय सैन्याने चार्ली कंपनीच्या ठिकाणाला भेट दिली. त्या वीर बाजी प्रभूप्रमाणे असलेले आणि लढलेले मेजर शैतान सिंग हे शस्त्र हातात धरलेले दिसले. ते लढताना मरण पावले होते. नर्सिंग असिस्टंट हातात बँडेज आणि सिरिंजसह मृतावस्थेत आढळली. मोर्टार सेक्शन कमांडर मृतावस्थेत सापडला. तो एक मोर्टार गोळा धरून बसला होता. त्याची स्थिती संपेपर्यंत त्याने गोळीबार केला आणि तोही तसाच मरण पावला.
चार्ली कंपनीच्या एकशे तेवीस सैनिकांपैकी एकशे चौदा शहीद झाले आणि सहा जणांना चीनी सैन्याने पकडले. नंतर ते मात्र आश्चर्यकारकरित्या बचावलेही. या शूर एकशे बावीस जणांनी तीनशे हल्लेखोर चीनी लोकांशी लढा दिला आणि शहीद होण्यापूर्वी तेराशेहून अधिक शत्रूंना मृत्यू दिला. कर्तव्याच्या पलीकडे असलेल्या सुस्पष्ट शौर्य आणि वीरतेसाठी मेजर शैतान सिंग भाटी यांना मरणोत्तर राष्ट्राचा सर्वोच्च शौर्य पुरस्कार परमवीर चक्र प्रदान करण्यात आला. कंपनीला अपवादात्मक शौर्याबद्दल आठ वीरचक्र आणि चार सेना पदके देण्यात आली होती. चार्ली कंपनीला नंतर रेजांगला कंपनी म्हणून पुन्हा नियुक्त करण्यात आलं. जोधपूरच्या शैतान सिंग भाटी यांच्या नेतृत्वाखाली एकशे वीस ते एकशे बावीस सैनिकांनी जीवाची बाजी लावली. कडाक्याच्या थंडीत गरम कपडे अंगावर नसतानाही न डगमगता देशाचं नाव राखण्यासाठी, खाल्लेल्या मिठाला जागण्यासाठी आणि पुढच्या पिढीसाठी देशातील सैन्याची शौर्याची खूण टिकवण्यासाठी ते लढले आणि त्यांच्या याच कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी एकशे वीस Bahadur हा सिनेमा घेऊन येत आहे. आता हा सिनेमा कसा असेल, त्यात युद्धादरम्यानची खरी परिस्थिती दाखवली जाणार का, प्रेक्षकांचा याला प्रतिसाद कसा असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता या रिअल लाईफ सिनेमाचा प्रेक्षकांच्या मनावर प्रभाव पडतो हे मात्र खरं. याचं होतं असं की प्रेक्षकांनी काही या घटना प्रत्यक्षात पाहिल्या नसतात, त्यामुळे सर्वसाधारणपणे प्रेक्षक हे सिनेमे दाखवलेल्या घटनांना खरे मानून बसतात. आता एकूणच सगळे सिनेमे आधी सेन्सर बोर्डकडे जातात, त्यातलं काय द्यावं आणि कशाला कात्री मारावी, तो सिनेमा युनिव्हर्सल की ॲडल्ट या सेन्सॉरशिप ठरवतं. त्यामुळे सहसा हे चित्रपट रिअल लाईफ बेस्ड असले तरीही सगळी कथा त्यातली खरी नसते. त्यामुळे बरेचसे चित्रपट वादाच्या भोवऱ्यात सापडतात. हे टाळण्यासाठी सिनेमे काय करू शकतात, तर घडलेल्या घटनांचा व्यवस्थित अभ्यास करून जास्त नाट्यीकरण न करता योग्य ठिकाणी लिबर्टीचा वापर करून सिनेमे तयार केले तर वादाचं प्रमाण कदाचित कमी होऊ शकतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं? आपल्या भारतीय सैनिकांची वीरगाथा तुम्हाला मोठ्या पडद्यावर बघायला आवडेल? अशा प्रकारचे अजून कोणत्या घटनांवर सिनेमे यायला हवेत? आणि तुम्ही रिअल लाईफ सिनेमे पाहायला जाता तेव्हा त्याआधी त्या घटनांवर तुम्ही अभ्यास करता का? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्राईम संवाद यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.